भ्रष्ट अधिकारी, इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, कृष्णा पाटोळे. पावसामुळे उपोषण करत्याचे हाल, सी ओ साहेबांचे दुर्लक्ष. श्याम अडागळे, प्रतिनिधी. बीड पंचायत समिती अंतर्गत झालेल्या फळबाग लागवड योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले असून या प्रकरणी कृष्णा पाटोळे हे दुसऱ्यांदा उपोषणाला बसले असताना आज दि. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान पाऊस आल्याने उपोषणकर्ते पाटोळे यांचे हाल होत असताना दिसत आहे. तरीही बीड जिल्हा परिषद सी ओ साहेब यांनी उपोषणास बसलेल्या पाटोळे यांच्याकडे लक्ष देण्याची गरज असताना सी ओ साहेब जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे आणि रोजगार सेवक, इंजिनियर, ऑपरेटर यांना कारवाईपासून वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच जोपर्यंत या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पावित्रा कृष्णा पाटोळे यांनी घेतला असताना सी ओ साहेबांचे पाटोळे यांच्याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. बीड तालुक्यातील अनेक गावात फळ लागवड योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून या संदर्भात पाटोळे यांनी मागील काही दिवसात या संदर्भात गट विकास अधिकारी बीड यांना लेखी तक्रार दिली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी अशोक राठोड यांनी एक समितीची निवड केली होती. या समितीने ज्या गावात फळ लागवड योजनेत भ्रष्टाचार झाला आहे त्याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. परंतु चौकशी समितीने कुठल्याही प्रकारची चौकशी न करता झोपेचे सोंग घेऊन गप्प बसली असताना सी ओ साहेबांनी सुद्धा या प्रकाराकडे मुद्दाम दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पाटोळे यांनी केला आहे. यामुळे या झोपेत काम करणाऱ्या चौकशी समितीच्या विरोधात कृष्णा पाटोळे हे काल दिनांक सत्तावीस दहा छेद दोन हजार पंचवीस रोजीपासून दुसऱ्यांदा जिल्हा परिषद कार्यालय बीड या ठिकाणी उपोषणाला बसले असून जोपर्यंत इंजिनियर, ऑपरेटर, रोजगार सेवक या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असल्याची माहिती जनता न्यूज महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला बोलताना पाटोळे यांनी दिली आहे.